आजपासून दहा वर्षापूर्वीचे दिवस आठवा. थोडे जरी पैसे काढायचं म्हटलं की बँकेत जावं लागायचं, तिथेही लांबच लांब रांगा होत्या. ए टी एममध्ये सुद्धा तेच. पण जेव्हापासून आधार आलंय तेव्हापासून सगळं कसं एकदम सोपं झालंय. पैसे काढायला बँकेत पासबुक सुद्धा लागत नाहीये. नुसतं aadhar card दाखवलं की विषय संपला. पण थांबा, आधार कार्डचे नुसते फायदेच नाहीत तर तोटे सुद्धा आहेत. जर तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक असेल तर तुम्हाला कळूही न देता तुमचं अकाउंट खाली केलं जाऊ शकतं. जसं आधार आल्यापासून तुम्ही स्मार्ट झालात तसे चोरही स्मार्ट झालेत. तुमच्या बोटांच्या ठस्यांचा वापर करून हे लोक तुम्हाला लुटत आहेत. मध्यंतरी तुमचा आधार बँकेला लिंक करा म्हणून सरकार मागं लागलं होतं, पण आज तेच सरकार या स्कॅमर लोकांच्या भीतीमुळे तुम्हाला गरज नसेल तर डी-लिंक करा म्हणजे रद्द करा असं म्हणतंय. फक्त सरकारच नाही, बँका सुद्धा हेच म्हणतायत. कारण देशात वेगवेगळ्या ठिकाणी हे स्मार्ट चोर लोकांना कळून पण न देता चोरी करत आहेत. पण हे चोर फक्त आधार नंबरचा वापर करून चोरी कसे करतायत व त्याच्यापासून तुमच्या पैशांना कसं वाचवायचं या सगळ्या गोष्टी पाहूयात या व्हिडिओमध्ये. नऊ ऑक्टोबर रोजी कर्नाटकातील श्रीप्रियाला मोबाईलवर तीन हजार सातशे रुपये डेबिट झाल्याचा मेसेज येतो. हे पैसे का कटलेत हे कळायच्या आत दुसरा मेसेज येतो. यावेळेस बाराशे रुपये तिच्या खात्यातून कमी झाले होते. श्रीप्रियाने हे पैसे का कमी झाले म्हणून बँकेत विचारपूस केली तर तिला असं कळालं की ए ई पी एस म्हणजेच आधार इनेबल पेमेंट सर्व्हिस याच्या माध्यमातून तिच्या बोटांचे ठसे वापरून हे पैसे काढण्यात आलेत. तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल की हिच्या बोटाचे ठसे कोणी चोरले आणि कसे चोरले? तर पोलिसांच्या तपासात असे समजले की तिने महिन्यापूर्वी जमीन खरेदी विक्री कार्यालयात बायोमेट्रिक दिलं होतं आणि हा सगळा डेटा त्या सरकारी वेबसाईटवर अपलोड केला होता आणि तोच डेटा बिहारमधल्या दोन डिजिटल चोरांनी डाउनलोड करून त्या महिलेच्या बोटांचे ठसे एका बटर पेपर आणि सिलिकॉन शीटच्या मदतीने हुबेहूब कॉपी केले. आणि आज प्ले स्टोअरवर ए ई पी एस सुविधा असणारे हजारो ॲप आहेत आणि त्यातल्या एका ॲपच्या मदतीने श्रीप्रियाला कळूनही न देता तिचे बँक अकाउंट रिकामं केलं गेलं. आता मला सांगा, हे तुमच्यासोबतही घडू शकतं का नाही? आपली सगळी माहिती एका आधारमध्ये आहे आणि हे आधार सरकारच्या ताब्यात. सरकारने कितीही सांगितलं की हा आधारचा डेटा सुरक्षित आहे तरी हे स्कॅमस्टर लोक आपल्याला काय सोडणार नाहीत. मग आता त्याच्यापासून वाचायचे असेल आणि आधारच्या मदतीने पैसे पण काढायचे असतील तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे बायोमेट्रिक लॉक. आपण एम आधार या ॲपचा वापर करून सहज आपल्या बोटांच्या ठस्यांना लॉक लावू शकतो आणि जेव्हा आधार वापरायचे असेल तेव्हा फक्त एका क्लिकवर परत ते अनलॉक करू शकतो. सरळ समजून सांगायचं झालं तर तुमचे बोटांचे ठसे म्हणजे सोन्याची एखादी वस्तू आहे असं गृहीत धरा. तिला जसं आपण चोरांपासून वाचवण्यासाठी घरातल्या एखाद्या तिजोरीत ठेवून बाहेरून कुलूप लावतो आणि जेव्हा त्या सोन्याच्या वस्तूला वापरायचे असेल तेव्हा ते कुलूप उघडून आपण ती वापरू शकतो.
तसंच आणि तितकंच सोपं आहे aadhar biomatric lock आणि अनलॉक करायचं. ते ॲप कसं डाउनलोड करायचं आणि आपले फिंगरप्रिंट कसे सुरक्षित करायचे हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे आणि सर्च बारमध्ये एम आधार असे सर्च करायचे. त्यात पहिलीच ॲप येते, ती डाउनलोड करायची आणि ओपन करून ॲप काही परमिशन मागेल त्या संपूर्ण वाचून मगच I consent या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे संपूर्ण रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि बायोमॅट्रिक सेटिंगमध्ये जाऊन लॉक करायचं आहे. जेव्हा तुम्हाला बायोमॅट्रिक वापरायचे आहेत तेव्हा तिथंच जाऊन अनलॉक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा आधार लॉक किंवा अनलॉक करू शकता आणि या डिजिटल चोरांपासून वाचू शकता. बायोमॅट्रिक सुरक्षित करणं हा एक पर्याय झाला. अजून तुम्ही आधारला मास्क करून सुद्धा वापरू शकता. म्हणजे त्याने काय होईल की समोरच्या माणसाकडे तुमचा आधार नंबर जाणार नाही. कुठेही aadhar card देताना त्याची आधी गरज आहे का हे विचारा, खात्री पटली तरच द्या. नाहीतर मी काही जण असे पाहिलेत जे मोबाईलवर aadhar card नुसते वाटत फिरत असतात. तसं करू नका. कोणत्याही अनोळखी नंबरवरून आलेल्या मेसेजवर किंवा लिंकवर सुद्धा क्लिक करू नका. कोणालाही ओ टी पी सांगू नका. एवढे सगळे नियम जर तुम्ही पाळले तर या चोरांपासून तुम्ही वाचू शकता. आणि हो, हा व्हिडिओ मित्रांना किंवा नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून तेही या ऑनलाईन फ्रॉडच्या विळख्यापासून वाचू शकतात. तुमच्या घरात किंवा शेजारच्या वृद्धांना जर मोबाईल वापरता येत नसेल तर त्यांचं तुम्ही आधार अनलॉक किंवा अनलॉक करून त्यांनाही मदत करा. आणि हा व्हिडिओ किंवा मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल, त्यातून काही शिकायला मिळाले असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.